पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर तिच्याच रुग्णालयात अत्याचार करून अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली या घटनेनं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली या घटनेची दाहकता अद्याप शंभलेली नाही तोच आता बदलापुरात दोन चिमुकलींवर अत्याचार झाल्याची ची चीड आणणारी घटना घडली सात दिवसांपूर्वी ही घटना घडली असून यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली तसेच शाळा प्रशासनानं शाळेच्या मुख्याध्यापिका शिक्षिका आणि मुलांची ज्ञान करण्याची जबाबदारी असणाऱ्या दोन सेविकांचं निलंबन केलं बदलापूर शहरातील पूर्वेत असणाऱ्या आदर्श शाळा नावाच्या नामांकित शाळेतील प्रकरणामुळे आज हजारो बदलापूरकर अक्षरशः रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे या शाळेत शिकणाऱ्या तीन वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानं पालकांमध्ये संतापाची लाट आहे पीडित मुलीच्या पालकांना आपल्या पाल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं लक्षात आल्यानंतर शाळेकडे यासंदर्भात तक्रार केली तसेच पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला असताना पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेण्यास दिरंगाई झाल्यानं पालकांचा संताप अनावर झाला आणि या प्रकरणाला आंदोलनाचं स्वरूप मिळालं पोलिसांनी शाळेत घडलेल्या या अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास अधिक वेळ घेतल्यानं पालकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत आरोपीला पोलिसांनी तातडीनं अटक केली मात्र या प्रकारानंतर विद्यार्थ्यांबरोबरच पालकांच्या मनातही आपल्या पाल्याच्या सुरक्षेसंदर्भात भीतीचं वातावरण असून शाळा अधिक सुरक्षित असाव्यात आणि घडलेल्या प्रकरणात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे सदर शाळेमध्ये छोट्या शिशूच्या वर्गात शिकणाऱ्या तीन वर्षाच्या एका मुलीनं शाळेत मदतनीस असलेल्या दादा नावाच्या व्यक्तीनं माझ्या गुप्तांगाला हात लावल्याचं पालकांना सांगितलं मुलीनं सांगितलेला प्रकार समजल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना मुलीनं सांगितलेला प्रकार कळवला हा सारा प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकाला शंका आल्यानं त्यांनी आपल्या मुलीकडे याबाबत चौकशी करण्याचं ठरवलं मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची बदलापूरमधील एका रुग्णालयामध्ये तपासणी केली वैद्यकीय तपासणीमध्ये या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं वैद्यकीय रिपोर्टमध्येच लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच पीडितेच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली मात्र इथंही पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाईचा आरोप पालकांनी केला तसेच शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळांनी कारवाई करण्यास दिरंगाई केल्याचा आरोपसुद्धा पालकांचा बऱ्याच वादावादीनंतर सोळा ऑगस्ट रोजी रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतला बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी या प्रकरणामध्ये तपास करून आरोपीला अटक केली अटक केलेला आरोपी हा चोवीस वर्षाचा असून तो या शाळेतील सफाई कर्मचारी असल्याचेही पोलिसांनी सांगितले या प्रकरणामध्ये लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीबरोबरच सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न यंत्रणांनी केल्याचा आंदोलक पालकांचा आरोप आहे या प्रकरणावरून स्थानिक पोलीस आणि शाह प्रशासनावरही टीकेची झोड उठली आहे अनेक दिवसानंतरही शाह प्रशासनानं निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचाही संताप उसळला संचालक मंडळातील काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे हे सारं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेनं माफीनामा जाहीर केलाय तसेच शाळेच्या संचालक मंडळानं या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित केलंय तसेच शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या दोन सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलंय मात्र ज्या पद्धतीनं हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आलाय ते पाहता शाळेच्या संचालक मंडळाबरोबरच पोलिसांवर ही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जाता।